पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त नंदुरबारात उद्या शुक्रवारी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. मोटारसायकल रॅलीसह तालुका कवायत मैदानावर अभिवादनासह रक्तदान शिबिर घेण्यात येईल. अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त धनगर समाजाच्या वतीने उद्या शुक्रवारी दुपारी अडीच वाजता धुळे चौफुलीपासून मोटारसायकल रॅलीला सुरुवात करण्यात येईल. ही रॅली धुळे रोड, मोठा मारुती मंदिर, नाट्य मंदिर, आमदार कार्यालय, शास्त्री मार्केट, हुतात्मा स्मारक चौक, अहिल्यादेवी विहीर, हाटदरवाजा मार्गे नंदुरबार तालुका पोलीस कवायत मैदानावर रॅलीचा समारोप करण्यात येईल. या ठिकाणी अभिवादनासह रक्तदान शिबिर घेण्यात येईल. कार्यक्रमास बहुसंख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन देवा मानवर यांनी केले आहे.
जय मल्हार. उद्या एकतीस मे एकतीस मे रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती ही आम्ही नंदुरबार इथं साजरी करत आहोत. त्याचप्रमाणे आमच्या नियोजन कार्यक्रमाचं नियोजन धुळ्या चौफुलीपासनं मोटरसायकल रॅली आमची असणार आहे. तिथनं आमची रॅली शिवाजी नाट्य मंदिर, आंध्र्या स्टॉप, आमदार कार्यालय, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची विहीर आणि हात दरवाजा आणि नेहरू पुतळा या ठिकाणी पोलीस ग्राउंड आमची सभा असणार आहे. सभाच्या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने आम्ही एक रक्तदान शिबिर ठेवले आणि त्या शिबिर ज्याला रक्ताची आवश्यकता असेल किंवा ज्याला रक्तदान करायचं असेल त्यांनी त्या ठिकाणी यावे. ज्याला दान करा त्याने दान करावं, ज्याला रक्त लागेल त्याने रक्त न्यावे. आणि तसेच पूर्ण जयंतीच्या निमित्ताने खूप मोठ्या संख्येने सगळ्या समाज बांधवांनी उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही सगळ्या माझ्या समाजाला कळकळीची म्हणजे हात जोडून विनंती आहे. सगळ्यांनी उद्या यावे एवढं सांगतो, थांबतो. जय मल्हार.